हे बघा मित्रांनो, आपली गाडी आलेली आहे रत्नागिरीमध्ये चिपळूण तालुक्यात पक्षी सोडण्यासाठी, की जिथं अंड्यासाठी त्यांनी मोठे पक्षी आपल्याकडून घेतलेले आहे. अहिल्या ॲग्रो मनमाड देवचंद बिडगर. बघा, ही गाडी खाली करायचं काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण या फार्मवरती पक्षी पोहोचवण्यासाठी आलेलो आहे. तर ह्या काकांनी आपल्या मनमाडवरून कावेरी गावरानचा हा तीन महिन्याचा पक्षी पाळण्यासाठी मागवला. आपल्या गाडीमध्ये मनमाडवरून हा पक्षी पोच करण्यात आलेला आहे आणि गाडीसोबत व्हिजिटसाठी मी पण आलेलो आहे. तर आज यांनी हा पक्षी मागवला, नेमका काय उद्देश आहे आणि कशा पद्धतीने यांनाही संगोपन करायचं आहे, पुढं हा बिझनेस वाढवायचा आहे. तर काका, तुमचा परिचय सांगा मला.
माझं नाव सुदाम विनायक जगताप,
हां,
राहणार व्हाळ, तालुका चिपळूण, जिल्हा जिल्हा रत्नागिरी.
रत्नागिरीमध्ये हे लोकेशन येतं चिपळूण तालुका आणि चिपळूणपासून साधारणतः तीस एक किलोमीटर असेल इथून.
चिपळूण तीस किलोमीटर आहे.
अच्छा, तर हे शेड तुम्ही आत्ता बांधलं का पहिलं होतं?
पहिलं होतं.
पहिलं होतं. मग आता इथं ह्या ज्या कोंबड्या तुम्ही मागवल्या, नेमका काय पर्पज आहे तुमचा ह्या कोंबड्या मागायचा उद्देश काय नेमका?
काय चिकनला खपल्या चिकनला विकायच्या, राहिले तर अंड्याला तर अंडी विकायची.
अच्छा अच्छा, हे ब्रीड जे आम्ही तुम्हाला दिलं, हे कोणतं ब्रीड म्हणून तुम्ही माग कावेरी म्हणून, कावेरी गावरान.
कावेरी, कावेरी गावरान.
तर तुम्हाला असं का वाटलं का कावेरी गावरानचं आपण संगोपन करावं बुवा असं?
नाही, कसं आहे, प्युअर गावरान हे महिन्याला दहाच अंडी देतात.
हां,
गावरान कावेरी गावरान हे अठरा ते बावीस, चांगलं व्यवस्थापन असेल तर पंचवीस देतात.
बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळं प्युअर गावरान हे काय परवडत नाही. तीस दिवस खाणार, दहा अंडी देणार आणि ते बंदिस्तमध्ये परवडत नाही.
हां हां, बरोबर बरोबर.
म्हणून आम्ही R I I D P cross बऱ्याच क जातीचा अभ्यास केला. सगळ्यात एक नंबर टॉपला कावेरी आहे, म्हणून आम्ही कावेरी कोंबडी घ्यायचा विचार केला.
हो. आता हे जे साधारणतः एक हजार नग तुम्ही मागवले, बरोबर, म्हणजे आता पूर्णतः अंड्यावरती ठेवणार तुम्ही का काही गिऱ्हाईक आहे?
हो. नाही, आता आमच्या कोकणला गणपतीला सीझन आहे आणि काही लोक चिकन खाणारे आहेत, त्यांनी जर कटिंगसाठी किरकोळ नेला तरी विकणार, व्यापाऱ्याला विकणार नाही आपण.
हां हां हां, अच्छा, म्हणजे किरकोळ कस्टमर,
किरकोळ काय गावात खपत तेवढा विकणार, राहिलेलं
हा म्हणजे किरकोळ इथं कस्टमर आला तरी तुम्ही किलोवरती त्याला देणार किंवा नगावरती त्याला विकणार.
विकणार देणार विकणार विकणार आणि राहिलेले अंड्यावर ठेवणार.
आणि आणि बाकीचं जे टॉप मादी चांगला माल आहे, म्हणजे जवळजवळ असं म्हणा का सर्वच माल आज टॉप. तुम्ही काका हे जे पक्षी आणले तर याचा यूज आता तुम्ही काही विक्रीसाठी करणार, काही अंड्यासाठी करणार, बरोबर? तुम्हाला असं का वाटलं होतं का कावेरीच पक्षी घ्यावा किंवा मनमाडून एवढ्या लांबून तुम्ही पक्षी मागवला, जवळजवळ पाचशे किलोमीटर अंतर आहे.
आहे आता एक महिना जर मी चौकशी करतोय, पण मला इथं शंभर दोनशे किलोमीटरमध्ये कुठेही पक्षी मिळाला नाही.
हां हां.
म्हणजे मिळाला म्हणजे कसं दहा द्या, दहा आहेत, वीस आहेत, मग तुम्ही ऑर्डर द्या, एक दिवसापासून वाढून सहा महिन्यानं देतो, असा एक एक हजार एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये आम्हाला मनमाडलाच मिळाला, बाकी कुठं मिळाला
अच्छा अच्छा, म्हणजे हां, अच्छा अच्छा. आणि अशी क्वालिटी आहे का तुमच्या भागामध्ये? आता ही जी का कावेरी गावरान आहे,
नाही. क्वालिटी बी नाही आणि क्वांटिटी नाही.
हा क्वालिटी पण नाही आणि क्वांटिटी नाही.
दहा वीस दहा वीस एवढे मिळतील म्हणजे मग ते आणि कावेरी आहेत का आणि कुठले आहेत काय काय समजायला कारण नाही.
अच्छा, आणि डिमांड काय केली होती त्यांनी? समजा जिथं कोणी मा मागितले त्यांनी पक्षी तुम्ही बघितले एका ठिकाणी चौकशी केली तर त्यांनी काय डिमांड केली बुवा, कशा पद्धतीने पक्ष्यांची घेता वेळेस काय बुवा बुक, हां बुक किंवा
कशाची किंमत नाही, बुकिंग करा एक दिवसापासून, तुम्हाला हजार पाहिजे वाढवून देऊ, सहा महिन्यानं देऊ, तीन महिन्यानं देऊ, चार महिन्यात ते नाही मिळालं.
हां हां अच्छा, म्हणजे तुम्हाला लगेच जे पाहिजे होते ते मिळाले नाही, म्हणून तुम्ही आपल्याकडं म्हणजेच मनमाडला अहिल्या ॲग्रोकडं ऑर्डर केली.
नाही नाही कुठंच नाही.
आणि माझ्या मते
एवढ्या क्वांटिटीमध्ये कोण प शंभरसुद्धा पक्षी आम्हाला कुठं मिळाले नाही.
अच्छा शंभर मिळायचे म्हणजे आपल्या भागामध्ये ह्या भागामध्ये कावेरी नाहीच आहे.
नाही आहे पण ते कुठल्याही माहीत नाही, पण पन्नास पंचवीस एवढंच, जास्त मिळत नाही.
आणि हां अच्छा, जास्त मिळत नाही, बरोबर आहे. बघा मित्रांनो, आज एवढ्या क्वांटिटीमध्ये म्हणजे जवळजवळ हजार नग का या काकांनी मागवले. आज मनमाडून इथपर्यंत आपण गाडी पाठवून हा माल इथं पोच केलेला आहे आणि एकदम स्टँडर्ड क्वालिटीचा माल आहे. जवळजवळ साडेतीन महिने झालेले या पक्ष्यांना आणि दीड महिन्यामध्ये हा पक्षी अंड्यावरती येणार आहे. तर अंडे उत्पादन घेऊन अंडी विक्री यांना करता येणार आहे. तसेच इथं खाणारा वर्ग आजूबाजूला खूप आहे, लोकल विक्री पण इथं होऊ शकते, बरोबर ना?
बरं
किरकोळ विक्री. आणि गणपतीचा एक सीझन असतो तुमच्या भागामध्ये, कोकणामध्ये. साधारणतः मुंबई बरीचशी कोकणामध्ये आलेली असते असं माझं ऐकण्यात आलेलं आहे. कशी गोष्ट असती?
नाही, इथले सगळे ते रिटायर माणसंच फक्त असतात, बाकी सगळे कोकणलाच असतात.
नाही नाही, मुंबईवरून पण मग गणपतीच्या वेळेस
मुंबई खालीच होती पूर्ण, सगळे कोकणातलेच लोक असतात ना मुंबईला.
हां हां हां, म्हणजे पूर्णतः गणपतीच्या वेळेस इथं येणार, गणपतीचा उत्सव साजरा करणार आणि त्याच्यामध्ये मग ह्या कोंबड्यांनाही जास्त सेल असतो असं मी ऐकलं ते.
नाही, इथं गणपतीला, गौरी गणपतीला वगैरे निवेदच असतो मांसाहारी.
मांसाहारीच नैवेद्य असतो.
निवेद असतो गौरीला.
अच्छा, गौरीला म्हणजे कोंबड्याच दिले जातात जसं.
कोंबड्या असतात, मटण असतं, मच्छी असतं, सगळे मांसाहारी पदार्थ असतात.
अच्छा, म्हणजे आजूबाजूच्या परिसरात किंवा आमच्या परिसरात जसं आखाड महिन्यामध्ये देवाला अं, कोंबडा दिला जातो, तसं इथं गणपती गौरीला
हां. गणपतीला नाही, गौरीला नैवेद्य असतो मांसाहारी.
गौरीला नैवेद्य असतो. अच्छा, मग आता तुम्हाला हे जे संगोपन करायचंय तर याची अंडी विकण्याची सोय कशी असू शकते तुमची?
या परिसरात रत्नागिरी आहे, चिपळूण आहे,
अच्छा, म्हणजे इथं लोकल मार्केट आहे तुम्हाला इथे जवळ चिपळूण आहे, रत्नागिरी आहे.
हॉस्पिटल आहेत, अकॅडमी आहेत, जिम जिमवाले आहेत.
अच्छा, हॉस्पिटल, अकॅडमी, जिमवाले, म्हणजे हे सगळ्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट केलंय आणि त्यांची डिमांड बघून तुम्ही आज हा पक्षी पाळताय की याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही एक मोठा बिझनेस करू शकता.
केले. हां, चालेल.
मार्केटला डिमांड आहे मित्रांनो, आणि ही डिमांड ओळखून जर एखादा व्यवसाय केला तर चांगल्या पद्धतीने आपल्याला त्यामधून उत्पादन घेता येतं. आणि आज ह्या काकांनी एवढे मोठे पक्षी मागवले, एवढं मोठं शेड केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे का तर एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली तर दोन रुपये एक इन्कम त्यांना बसल्या जागेवरती चालू होणार आहे दोन महिन्यानंतर, बरोबर.
बरोबर.
आणि आज ह्या प-, पक्ष्यांमध्ये त्यांनी जी गुंतवणूक केलेली आहे ही गुंतवणूक ज्या वेळेस आपण हा पक्षी रिटायर झाला विकला तर त्यावेळेस याचं वजन डबल असणार आहे आणि रिटर्नलाही पैसे त्याचे परत येणार आहे.
नाही.
फक्त संगोपन व्यवस्थित करणं, नियोजनबद्ध करणं. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल आपल्या चॅनलवरती, तिथला पत्ता आहे अं, बहाळ वहाळ, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी हे पक्षी टाकलेले.
वार, तालुका चिपळूण चिपळूण.
ज्यांनाही अंड्यांची रिक्वायरमेंट असेल नक्कीच काकांचा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला पक्षी पाहिजे असेल तरी संपर्क करू शकता. आपल्याला योग्य गावरान अंडी म्हणजेच कावेरी गावरानची अंडी आपल्याला इथं उपलब्ध होणार आहेत. तसेच ह्या चॅनलवरती जर तुम्ही व्हिडिओ हा बघत असाल तर तुमची काही रिक्वायरमेंट असेल तर नक्कीच तुम्ही इन्क्वायरी करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you so much काका, धन्यवाद तुमचे.